नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम गणेशाय नमः असे कमेंट करा. आज मी तुम्हाला रुईच्या झाडाचे महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. हिंदू धार्मिक ग्रंथामध्ये असे अनेक झाडे आहेत, अशा वनस्पतीचा उल्लेख आहे जे केवळ मानवी जीवन सोपे करत नाहीत तर भविष्यातील अनेक समस्यापासून आपल्याला वाचवतात. यापैकी आक ही अशी वनस्पती आहे ज्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या घरात आणि जीवनात येणाऱ्या समस्यापासून आराम मिळवू शकता. पांढऱ्या रुईला मंदार, आक, आर्क आणि अकव्वा असेही म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार ते गणेशाचे रूप मानले जाते. वास्तूनुसार ज्या घरात हे झाड फुलते तेथे नेहमीच समृद्धी असते. ज्या घरासमोर हे रोप लावले जाते ते घर वाईट नजरेपासून मुक्त राहते आणि काळ्या शक्तीपासून देखील मुक्त राहते. तसेच त्या घरात राहणाऱ्या लोकांवर कोणत्याही जादू कोणत्याही जादूचा कोणताही परिणाम होत नाही. याशिवाय भगवान शिव यांना रुईचे फुले अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. चला तर मग रुई वनस्पतीचे चमत्कारिक उपाय जाणून घेऊयात. पहिला उपाय म्हणजे ज्यांना पैसे टिकवून ठेवता येत नाहीत आणि त्यांना नेहमीच पैशाची कमतरता असते त्यांनी आक म्हणजेच रुई झाडाचे मूळ काळ्या कपड्यात गुंडाळून घराच्या मुख्य दारावर लटकवावे. असं केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. याशिवाय घरातील सुख समृद्धीही वाढेल. शास्त्रानुसार जर आक झाडाची पाने घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बाहेर टांगली तर ती घराचे आणि कुटुंबातील सदस्यांचे प्रत्येक वाईट नजरेपासून रक्षण करतात. रुईच्या झाडावर येणारी पांढरी फुले भगवान शिव यांना खूप आवडतात. भगवान शिव यांचा आवडता रंग पांढरा आहे, म्हणूनच त्यांना ही फुले आव खूप आवडतात. जर तुमच्या मुलाला वारंवार वाईट नजरेचा त्रास होत असेल तर यापासून मुक्त होण्यासाठी तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नेश्वराय नमः या गणेश मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून पांढऱ्या रुईच्या मुळाला अभिषेक करावा आणि नंतर तो मुलाच्या गळ्यात बांधावा. यामुळे वाईट नजरेच्या समस्या टाळता येतील. जर तुमच्या घरात कोणाला भूत किंवा आत्मे पछाडत असतील तर त्यांनी पांढऱ्या रुईच्या झाडाचे मूळ बांधावे. ते धारण करण्यापूर्वी त्याचे मूळ बजरंगबलीच्या चरणी ठेवावे आणि त्याच्या कोणत्याही सिद्ध मंत्राने ते अभिषेक करावे. असे केल्याने भूत तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही. याशिवाय जर तुमच्या घरातील समृद्धी थांबली असेल आणि सर्व कामे बिछडत असेल तर आणि सर्व कामे बिघडत असेल तर पांढऱ्या रुईचे मूळ गणपतीसमोर ठेवा आणि पूजा केल्यानंतर ते तुम्ही तुम तुमच्या तिजोरीत ठेवा. यामुळे पैशाशी संबंधित समस्या सुटतील. रुईचा उपाय आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. ज्या लोकांना शारीरिकदृष्ट्या कमकुवत वाटते त्यांना रुईच्या मुळाचा रस पिल्याने फायदा होतो. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्कीच सांगा. तसेच या व्हिडिओमधील माहितीचा तुम्हाला किती फायदा झाला हेही आम्हाला कळवा. मित्रांनो, तुम्ही आमच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचे मत आणि सूचना लिहू शकता. मित्रांनो, अशा चमत्कारिक तोडगे आणि सोप्या उपायांसाठी UmaShekhar aadhyatma channel पाहत राहा. ओम नमः शिवाय.